किल्ल्यावरती 3 विहिरी आहेत, खंडोबाचं मंदिर आहे, महादेवांचं मंदिर आहे. तर हत्ती काय करायचे, त्यांच्या डोक्याने हे दरवाजे म्हणजे धक्का मारून तोडले जात होते. तर इथे आपण आता जाऊया. हे पहा, हा खलबतखाना आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, the Sumit vision या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मल्हारगडावर चाललेलो आहे. इथून हडपसरपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. दिवे घाट मार्गे आपण जाऊया. तर निघूया थोड्या वेळातच. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. हा सासवड हायवे आहे आणि तुम्हाला ते समोर हॉटेल ईश्वरी दिसत असेल बघा. इथं रस्त्याचं काम चालू आहे, हायवे बनत आहे मोठा. तर आपल्याला आता काळेवाडीमध्ये जायचं आहे, म्हणजे ह्या रस्त्याने जायचं आहे. इथून 3 किलोमीटर आतमध्ये आहे किल्ला. त्या इथे डोंगर भागामध्ये ह्या झाडाच्या पाठीमागे किल्ला आहे. तुम्ही इथून इथे पाठीमागे झेंडेवाडी सुद्धा आहे, तिथून पण एक रस्ता आहे, पण या रस्त्याने आपण जाऊया. तर मित्रांनो, या रस्त्याने साधारणतः 1 किलोमीटर आत आल्यावरती तुम्हाला हा एक फाटा फुटतो आणि इथे लिहिलेलं सुद्धा आहे बघा, सोनेरी किल्ला. म्हणजे त्याला मल्हारगड आणि सोनेरी किल्ला सुद्धा म्हणतात या गावामुळे, सोनेरी गावामुळे. तर आपल्याला इथून आता आतमध्ये 2 ते 2.5 किलोमीटर आत जायचं आहे. तोपर्यंत मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. हा समोर जो बघताय तो मल्हारगड आहे. आणि मित्रांनो, ही जी तुम्हाला डोंगररांग दिसत आहे हे पहा इथून, आणि ह्या मल्हारगडची जी डोंगररांग आहे तिला भुलेश्वरची डोंगररांग सुद्धा म्हणतात. कारण की ह्या साईडला ही सरळ डोंगररांग ही भुलेश्वर मंदिराकडे जाते, म्हणजे तो ही भुलेश्वरची रांग आहे, म्हणजे ते मंदिर, आणि परत ही डोंगर रांग अशी येत येत मध्ये मल्हारगड आहे. आणि ह्या साईडला दिवे घाट, त्यानंतर बोपदेव घाट, त्यानंतर सिंहगड, अशी ही भुलेश्वरची डोंगर रांग आहे. तर मित्रांनो, मल्हारगडची एंट्री फी म्हणजे ही टू व्हीलरसाठी 20 रुपये आहे. तिथे बघा पाठीमागे तिथं कारसाठी 40 रुपये घेत आहे आणि टू व्हीलरसाठी 20 रुपये पार्किंग फी घेत आहे. मित्रांनो, आपण ह्या साईडने आलो आणि इथे सुद्धा गाडी लावायला जागा आहे पार्किंगला, आणि ज्यांना ट्रेकिंग करायची आहे त्यांनी इथून जाऊ शकताय. हे पहा, इथून जागा आहे आणि इथून सरळ वर जायला सुद्धा, म्हणजे वर किल्ल्यापर्यंत सुद्धा गाडी जाते. रस्ता थोडासा खराब आहे, त्यामुळे तुम्ही इथे येताना सावकाश या. तुमची कार असेल तर हळू आणा, कारण की मोठे मोठे म्हणजे खड्डे पडलेले आहेत. तर मित्रांनो, निसर्गाच्या खुशीमध्ये लपलेला हा मल्हारगड, वाव. मगाशी आपण तिकडे होतो, मी तुम्हाला तो रस्ता दाखवला आणि अशी ट्रेकिंग करून आपण वर येऊ शकतो. तो पहा रस्ता, तिथून गाडी येते. इथे गाडी सुद्धा आलेली आहे, ओमनी वगैरे. तर तुमची कार सुद्धा तुम्ही इथे आणू शकता.
आता इथे पार्किंगला जागा आहे, टू व्हीलर आणि फोर व्हीलर. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, इथे किती सुंदर माहिती लिहिलेली आहे या किल्ल्याविषयी आणि संपूर्ण हा नकाशा तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या मॅपमध्ये तुम्ही नीट पाहिलं तर जो हा चोर दरवाजा दिसतोय काळेवाडी कडील, तर आपण तिकडे आता, आणि तो हा बुरुज आहे, हा बुरुज तो चोर दरवाजा आणि मुख्य दरवाजा सोनेरी गावाकडचा म्हणजे तो त्या साईडला आहे. बघा त्या मी तुम्हाला तो पण दाखवतो हा, आणि हा झेंडेवाडीकडील तो रस्ता म्हणजे तो त्या साईडला आहे. तर आपण या नकाशाद्वारे आता संपूर्ण किल्ला एक्सप्लोअर करूया. आपल्याला किल्ल्याविषयी भरपूर माहिती इथे नकाशाद्वारे आहेच. बघा, म्हणजे किल्ल्यावरती 3 विहिरी आहेत, खंडोबाचं मंदिर आहे, महादेवांचं मंदिर आहे, बालेकिल्ला आहे, बुरुज आहेत, तर कोठार आहेत म्हणजे, आणि एक म्हणजे तळमजला सुद्धा आहे, म्हणजे तो जमिनीखाली आहे. तर तो पाहूया आता. या किल्ल्याची निर्मिती मित्रांनो 1757 ते 1760 या कालखंडात झालेली आहे. आणि म्हणजे पेशव्यांचे तोफखान्याचे सरदार होते पानसे, त्यांनी हा किल्ला बांधलेला आहे. मित्रांनो, किल्ला पाहण्यासाठी म्हणजे एक अर्धा तास खूप झाला, म्हणजे आपण तो तेवढ्या टाईममध्ये एक्सप्लोअर करू शकतो. आणि ट्रेकिंगचा टाईम काहीतरी म्हणजे 5 मिनटं आहे, लई तर लई 5 मिनटं. आता हा चोर दरवाजा आपल्याला लागलेला आहे. तर मित्रांनो, हा पहा काळेवाडी कडील चोर दरवाजा, शिवकार्य प्रतिष्ठान. हा बुरुज आहे आणि या बुरुजाखालून हा चोर दरवाजा आहे. इथूनच एंट्री होते किल्ला एक्सप्लोअर करायची. पहा, चोर दरवाजा बुरुज. इथे सुद्धा तटबंदी होते, ती इथून चालू होत होती, परंतु ती आता तुटलेली आहे. तर मित्रांनो, या बुरुजच्या वरती आपण जाऊया. तो थोडासा हे पहा, हे बांधकाम पूर्णपणे ढासळत आहे. याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, हे जपलं पाहिजे. हे पहा, या जागेवर ना सगळीकडे लक्ष देत, म्हणजे त्या काळी सर्वत्र लक्ष दिलं जायचं. आणि या जर शत्रूने हमला केला तर हे पहा, इथून बंदुकीने म्हणजे त्याच्यावर हमला केला जायचा किंवा उकळतं तेल इथून टाकलं जायचं. आणि मित्रांनो, हा समोर तुम्हाला जो बुरुज दिसत असेल आणि त्या साईडला एक आहे, म्हणजे हा किल्ला त्रिकोणी आहे आणि ह्याचा बालेकिल्ला हा चौकोनी आहे. तर त्या चौकोनीचा म्हणजे हे मंदिर, ते खंडोबाचं मंदिर आणि ते महादेवांचं मंदिर, तर या चौकोनी तो बालेकिल्ला आहे. आणि इथे दगडी म्हणजे दगडी कामाची ही विहीर आहे.
एक 2 ते 1.5 मजला ही खोल आहे. पाणी तर नाहीये, तळ पूर्ण दिसत आहे आपल्याला, पण इथे त्या काळी स्वच्छ पाणी होतं. अशा 3 विहिरी आहेत किल्ल्यावरती, तर ते आपण पाहूया. पूर्ण दगडी कामाची आहे मित्रांनो. तर आता या साईडने जाऊया, बाले किल्ला पण पाहूया आपण. तर इथून जाण्याचा मार्ग आहे. हे पहा, ही सुद्धा तटबंदी तुटलेली आहे. आणि मराठा साम्राज्याचा म्हणजे शेवटचा बांधलेला हा किल्ला होता. आणि मित्रांनो ती दगडी काम केलेली विहीर पाहिली आणि थोडंसं पुढं आल्यावरती हे पाण्याचं टाकं लागतं, ते सुद्धा खूप सुंदर आहे. म्हणजे कालच्या जोरदार पावसामुळे हे थोडंसं भरलेलं आहे. मित्रांनो त्या काळामध्ये इथे एकदम स्वच्छ पाणी असेल आणि असणारच असेल. तर आता आपण या साईडला जाऊया. म्हणजे तळ पाहिल्यानंतर पाण्याचं टाकं, हा एक बुरुज लागतो. आता पुढं पुढं जाऊया. आता आपण संपूर्ण तटबंदी फिरत आहोत, एक्सप्लोर करत आहोत. बघा, हा बालेकिल्ल्याचा भाग आहे जो चौकोनी आहे आणि किल्ला पूर्णपणे त्रिकोणी आहे. इथून संपूर्ण म्हणजे खालच्या गावाकडे, म्हणजे या किल्ल्यावरून चारी बाजूला लक्ष देता येत होतं, त्यामुळे हा किल्ला बांधला होता. आणि खास करून त्या काळी दिवे घाटावरती लक्ष देण्यासाठी हा किल्ला बांधला गेला होता. पुढे आल्यावरती ही विहीर आहे, ही दुसरी विहीर आहे किल्ल्यावरची, याचं सुद्धा स्वच्छ पाणी आहे. तुम्ही पाहू शकता तिथे एक बेडूक आहे, स्वच्छ पाणी आहे मित्रांनो. म्हणजे ही त्या पहिल्या विहिरीपेक्षा थोडीशी खोल वाटत आहे. ही सुद्धा गोल आकारामध्ये दगडी काम केलेली आहे. वाव यार, कशी खूप सुंदर आहे, खूप सुंदर. हा बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्याच्या आतमध्ये ते मंदिर आहे महादेवांचं आणि हा मुख्य दरवाजा आहे. तर तिकडे आपण जाऊया. आणि मित्रांनो ही जागा ना तुम्ही तुमच्या लहान मुलांना दाखवा, दाखवा म्हणजे याविषयी खाली माहिती आहे ती वाचूनच तुम्ही वरती या, कारण की आजच्या काळची ही गरज आहे. म्हणजे आपल्या लहान मुलांना या गोष्टी सर्व दाखवा, ह्याच्या मागचा इतिहास सांगा, हे कसे बांधले, कुणी बांधले, तर ते त्यांना सांगा. ओनली इथे पिकनिक स्पॉट म्हणून पाहू नका. तर आपण आता हा महादरवाजा पाहण्यासाठी जाऊया. बुरुजाच्या वरती जायला हा रस्ता आहे आणि हा खाली हा दिंडी दरवाजा. आपण पहिलं बुरुजाच्या वरती जाऊया. आणि या किल्ल्याचं बांधकाम तुम्ही पाहू शकता की कसं आहे. म्हणजे हे 17व्या शतकातलं बांधकाम आहे, म्हणजे महाराजांच्या काळातलं. ओनली असे दगड यूज करत होते. तो पहा, हे मुख्य म्हणजे उदाहरण आहे बघा. महाराजांच्या काळात असे बांधकाम असायचे आणि म्हणजे त्या 1600-1700 मध्ये. आणि हे 17व्याचं बांधकाम आहे, 17व्या शतकातलं.
इकडे जाऊया. हा पहा, हा बुरुज, हा एक बुरुज आहे आणि त्या साईडचा एक बुरुज आहे आणि त्याच्यामध्ये हा दरवाजा आहे. मित्रांनो, मगाशी आपण तिकडे होतो, आता हा दरवाजा पाहण्यासाठी खाली जाऊया. मुख्य दरवाजा, इथून जाण्यासाठी जागा आहे. हे पहा, हा दिंडी दरवाजा जो सोनेरी गावातून येत होता. इथे हे पाहू शकता की इथे दिवे लावत होती, म्हणजे आता इथे सुद्धा एक दिवा आहे, पण त्या काळी दगडामध्ये दिवे लावत होती, त्यामुळे इथे ह्या दरवाजामध्ये प्रकाश पडत आहे, प्रकाश पडत असेल त्या काळी. बघा इथे एक आहे, वरती 2-3 आहेत आणि इथे हे देवळं होती वाटतं त्या काळची. आणि म्हणजे जेव्हा आपण एंट्री करतो मुख्य दरवाजातून तेव्हा देवांचं दर्शन घेऊनच आपण ह्या किल्ल्यावरती, बालेकिल्ल्यावरती जाऊ शकत होतो त्या काळी. खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप सुंदर. तुम्ही या पाहण्यासाठी. हे हा पहा, हा मुख्य दरवाजा. हे 17व्या शतकातलं बांधकाम आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला या दरवाजावर असे लोखंडी खिळे दिसत असतील तर ते का आहे ह्याचं तुम्हाला कारण सांगतो. कारण की जेव्हा तो आणि ते तेवढ्या त्या उंचीवर सुद्धा आहे बघा, ते खाली सुद्धा नाही आहेत पण त्या उंचीवरती आहे का तर म्हणजे त्या काळी हत्तींनी म्हणजे असे मोठे दरवाजे म्हणजे लढाईच्या वेळेस तोडले जायचे, तर हत्ती काय करायचे, त्यांच्या डोक्याने हे दरवाजे म्हणजे धक्का मारून तोडले जात होते. त्यासाठी त्यांनी तिथे लोखंडी खिळे बांधले होते, म्हणजे लावले होते की बाबा जरी हत्तींनी हमला केला तरी हा दरवाजा अभय म्हणजे तुटला नाही पाहिजे, या हेतूने हे खिळे लावले होते. म्हणजे किती इंजिनिअरिंग आणि त्यांनी किती सगळ्या प्रकारचा सगळ्या गोष्टींचा विचार करून किल्ले दरवाजे हे बांधले होते. खूप सुंदर मित्रांनो. तर आपण आता या छोट्या दरवाजातून पलीकडे जाऊया. पण ते आता आलेलो आहे. हा पहा, हा त्या काळी असा दिसत असेल. आता आपण इकडे जाऊया उजव्या बाजूकडे. हे बघा, दगडामध्ये कोरलेल्या पायऱ्या. आपल्याला आता ह्या साईडला जायचं आहे उजवीकडे. तर मित्रांनो, आपण आता बालेकिल्ला पाहायला जाऊया. हा बालेकिल्ल्याचा बुरुज आहे. इथे एक म्हणजे तो मुख्य दरवाजा आपण पाहिला, आता हा महादरवाजा आहे. हा महादरवाजा आपण आता बालेकिल्ल्यामध्ये एंट्री केलेली आहे महादरवाजातून. हे पहा, हे महादेवांचं मंदिर आहे आणि ते खंडोबांचं मंदिर आहे. हे पहा, हे महाद्वार आणि आपण आता बालेकिल्ल्यामध्ये आहोत. हे नंदी महाराज आणि हे महादेव, हर हर महादेव. तर मित्रांनो, महादेवांचं आपण दर्शन घेतलं. आता खंडोबा या देवांचं आपण दर्शन घेण्यासाठी जाऊया. हे पहा, हे खंडोबा मंदिर आहे. इथे शिवकार्य प्रतिष्ठान या संस्थेने राजवाडा अवशेष म्हणजे हे ठिकाण राजवाडा होतं त्या काळी किल्ल्यावरचं, बालेकिल्ल्याचं. इथे महाराजांचं स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. इथे सुद्धा एक विहीर आहे. ही किल्ल्यावरची तिसरी विहीर आहे आणि शेवटची सुद्धा. ही दगडी कामात नाही, म्हणजे दगडी काम केलेली होती, पण ती आता कोरडी पडलेली आहे. इथे कचरा करायचा नाही मित्रांनो, त्याच्यामध्ये बाटल्या पडलेल्या आहेत. तुम्ही जर पाणी पित असाल प्लास्टिकच्या बाटलीमध्ये, ती परत आपल्यासोबतच घेऊन जावा. ही पहा, ही एक विहीर आहे. आता आपण तिकडे जाऊया जिथे खलबतखाना आहे, म्हणजे जमिनीखालील दोन खोल्या आहेत तिथे. तर ते पाहूया आपण. हे पहा, ह्या म्हणजे त्यावेळीस इथे लोक राहत होती, ही घरं होती, तर त्याचे अवशेष इथे राहिलेला आहे. तर मित्रांनो, जो खलबतखाना आहे तो सहज असा आपल्या नजरेत पडत नाही, त्याला शोधावं लागतं. मी शोधत आहे. हे पहा, म्हणजे मी एवढ्या वेळ शोधलं तर तो किल्ल्याच्या ह्या साईडला आहे. म्हणजे ते मंदिर पाहू शकता तुम्ही तिकडे. तिथून मी पहिले त्या साईडला शोधलं, तिथे मला सापडलं नाहीये, तर तो ह्या साईडला आहे. तर इथे आपण आता जाऊया. हे पहा, हा खलबतखाना आहे त्या काळाचा. आता ह्याचं महत्व काय होतं मी तुम्हाला ते खाली जाऊन सांगतो. हा पहा, आता इथे हा दोन खोल्यांचा आहे, त्यामुळे मी ते लाईट लावतो. हा खलबतखाना दोन खोलींचा आहे. इथे आता कालच्या पावसामुळे इथे पाणी साठलेलं आहे. हे पहा, आपण तिकडे जाऊया.
ते येताना सावकाश या, दगडांवरती पाय ठेवून यायचं आहे कारण की खाली पाणी आहे. तर मित्रांनो, हा खलबतखाना बांधायचं कारण असं होतं की ज्या गुप्त मीटिंग व्हायच्या, सभा व्हायच्या त्या इथं व्हायच्या. म्हणजे ते महाराजांपुरतंच, म्हणजे त्या काळी जे ते राजे होते आणि मावळे होते त्यांच्यामध्येच ती गोष्ट राहत होती. ती गोष्ट या खलबतखान्याच्या बाहेर जायला जागाच नव्हती. हे पहा. आणि इथे जर कुणी हमला वगैरे केला तर इथे म्हणजे लपलं सुद्धा जात होतं. त्याच्यासाठी हा खलबतखाना बांधला गेला होता. इथे पाहू शकता तुम्ही 17व्या शतकातलं बांधकाम आहे. म्हणजे इथे खाली दगडी काम आहे आणि वरती विटांचं बांधकाम आहे. हे पेशव्यांच्या काळातलं बांधकाम आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो हा खलबतखाना. तुम्ही या, जर किल्ल्यावर येत असाल तर हा पाहायला नक्की या. हा पहा, हा खलबतखान्याकडे जाण्याचा रस्ता आहे. आता आपण या साईडला उजव्या साईडने जाऊया. तिथे एक बुरुज आहे, त्या बुरुजावरनं आपण खाली उतरून तो एक खडकाळ भाग आहे, म्हणजे विंचूचा कडा त्याला सुद्धा म्हणतात, जसं लोहगडला आहे. तर आपण आता तिकडे जाऊया. मित्रांनो, आपण या दरवाजातून आलो तर हा बालेकिल्ला आहे संपूर्ण. ही बालेकिल्ल्याची संपूर्ण तटबंदी आहे. तिथे एक बुरुज आहे आणि या साईडला आल्यावर ही जी तटबंदी दिसते ती किल्ल्याची तटबंदी आहे, त्रिकोणी आणि चौकोनी आकारामध्ये तो बालेकिल्ला आहे. आता आपण इथे किल्ल्याच्या तटबंदीतून एक दरवाजा खाली जातोय, तर तिकडे जाऊया आपण, बुरुज पाहूया, म्हणजे बुरुजाच्या वरती जाऊया. तिथून संपूर्ण भागामध्ये लक्ष देता येत होतं त्या काळी, तर ते पाहण्यासाठी जाऊया आपण.
मित्रांनो, मल्हारगड हा दिवे घाटावर लक्ष देण्यासाठी बांधला होता. या किल्ल्याने त्याचं काम केलं. आता आपलं काम आहे की आपण या किल्ल्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या वास्तू जपणं आपल्या हातामध्ये आहे. तर भेटूया आपण पुढे महाराष्ट्राच्या अशाच अविश्वसनीय जागेवरती. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण मल्हारगड एक्सप्लोअर केला. संपूर्ण महादरवाजा, चोर दरवाजा, मुख्य दरवाजा सर्वांबद्दल मी माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. होप सो तुम्हाला ती आवडली असेल. तर तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत या आणि खास करून तुमच्या लहान मुलांना हा किल्ला दाखवा आणि किल्ल्याच्या पायथ्याशीच त्याची संपूर्ण माहिती आहे, तर ती वाचूनच त्यांना वरती आणा आणि संपूर्ण जागा दाखवा. तर हा किल्ला खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही या इथे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि the Sumit vision या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.